हॅलो, गुड मॉर्निंग सर्वांना. टायगरचं बघा काय नाटकं चाललीत. फिरायला नाही म्हणतोय. हा बघा गेट जवळ गेलाय आणि मला म्हणतोय फिरायला घेऊन चल बाहेर. कुठं जायचं रे? चला आता फिरायला घेऊन जाऊया. इकडं इकडे या. हा इकडे ये, चल. ही बघ कुकू, बघ कुकू. टायगर, ए इकडे या, इकडे या. जा जा, राहा तिथंच. आला, ये लवकर. ए अर्ध्या वासरूला पाडलं का काय? ए ए ए
काय नाही करणार तो.
ए पोरा, चल चल. त्या वासराला काय करू नको, ते पडतंय अगोदरच.
लगेच आ- हे करतो.
हा या, मी चालली. टायगर कुठं गेला आता तिकडं काय माहिती. का रे, त्याला म्हणते उठ उठ उठ, का झोपलायस, उठ.
त्यालाच घाबरून
ते वासरावर वासरू पडलं.
यांनी पाडलं का काय?
नाही, यांनी पाडलं नाही, ते घाबरलंय. अरे उठ.
हाण!
नाही मला
आणि त्याला हाण, ते बियालं ते.
चल.
त्याच्यामुळे वासरू घाबरले. उठ उठ उठ
थांबा थांबा, नेते नेते, थांबा नेते.
उठ उठ.
तो घाबरलाय, थांबा. चल चल इकडे चल. काय तुमचा वासरू हा टायगरला घाबरताय?
पडलं आणि कशाचं काय ते घाबरले. उठा ते म्हणते काय आलं इकडं इतके दिवस नव्हतं.
अरे देवा, त्या वासरू बघ याला बघा, बघून घाबरलाय तो, उठतच नाही.
तिकडं कर उभी.
ए इकडे येतो का टायगर? निघ निघ लवकर निघ.
काय
अरे तिकडं उभी कर.
उचलून घ्या त्याला, उचलून.
मी काय भैया नाही.
आता कुठे गेला? इकडे गेलाय. हा हे बघ, हे बघ, उठला आता. घाबरलेलं त्याला, अहो, खरंच घाबरलेलं. असं कसं वासरू तुमचं घाबरतय? हा
ते सरकलं इथं न- ते-
एवढ्या कोपऱ्याला बांधलंय त्याला, जरा आत बांधून घ्या ना तिथं.
कुत्र्याला ते कुत्र्याला घाबरून ते तिच्यावर घासरलं.
<laughs> ते बघ आता नाही घाबरणार. घाबरलं? चल चल चल. त्याला हातबीट नाही कळत, त्याला जा म्हणायचं.
असं आहे का?
हा, नाही तर ते जाणारच नाही. हे पोरा आता कुठं घेऊन येतोय काय माहिती, अख्खा राजवाडा फिरवणार आहे तुम्हाला आता.
काय नाही काय नाही काय नाही, हाय मी हाय माग हाय, नका घाबरू. काय नाही करत, एवढा घाबरतात माझ्या टायगरला तुम्ही सगळे. कुठे काय गेला ते?
गेला पळाला आता पांगी वाढली का चिट्टी जावा जावा घाबरून.
तो वास घेतो. कुठे गेला? इकडे गेला. आला आला आला. वास घेतोय सगळ्यांच्या घराचा, ओळख करतोय तो. मग त्याला फक्त वास घेऊ द्या एकदा. ते आरू घाबरत नाही. आरू तू घाबरते नाही? ते बघ, ए बा आरू आली. टायगर इकडे या. इबा आरू आली बघ. आरूला भेट या.
टपटाळ ओढून घेतोय.
हा ना,
टायगर टायगर
टायगरला तिकडे नको जाऊ म्हशीजवळ, शिंग मारल ती. हा त्याला चालूच देत नाही, नुसता त्याची हे घेतो. ए ए चल चला इकडं, चल आरू, चल आपण जाऊ, चल चल आपण जाऊ. जाऊ दे यांना, राहू दे राहू दे यांना, चल निघ लवकर. ए किट्ट्या किट्ट्या इकडे ये. काठी घे रे, काठी घे, थांबा. किट्ट्याच्या ना आता एक फटकाच देते. कुठं आहे तो? निघ निघ, तिकडे नको जाऊ, पांगी आहे, पांगी, घाबरू नको त्याला. ए ए ए ए ए ए चल चल, डायरेक्ट घरात जातो. अरे ए येडिया, चल तिकडून कुठून येऊ नको, चल मी चालली. अरे तू शाळेत गेलेली ना ग? मग मग मगाच बस ना बॅग लावून फिरतेस. हा
पिवडे येतो ना.
टायगर आपली गाडी कुठे आहे? चल गाडी, चल गाडीत बसायचं, ये लवकर. आता तिथं नको जाऊ, सगळ्यांची घरं झाले आता, हेच राहिलं एक शेवटचं. हा चला, सगळ्यांचा घराचा वास घेतोय, चल. अरे हा गाडी गाडी आपली गाडी आहे ना. हा मग टागुली माझी लय हुशार आहे, त्याला बरोबर समजतंय कोणाची गाडी आहे.
आता ते माणूस त्यांच्या घरी, ह्या आईचं घर आहे.
हा आता त्यांच्या घरी गेला, झालं. ए टायगर, अरे देवा, काय घर घ्यायची सोडा ना झालाय आज.
टायगर
कुठे गेला?
व्हिडिओ चालू आहे काय?
<laughs> सगळे अचानक काय आलं ना की सगळे घाबरतायत. <laughs>
ठेव ठेव.
कत्र आलं, काय नाही करत तो, फक्त वास घ्यायला आलाय तो. सगळं बघणार, घर निरखणार आता. हा सी I D आहे तो.
खरंच बाई सी I D.
हा बघा सगळा वास घेतोय है ना. मग काय आहे का इथं? काय आहे का? बॉम्ब बिम ठेवलाय कोणी? नाही. चला झालं. भांडी का काढून ठेवली सगळी फळीवरची?
अगं लय धूळ होती मग मला ना तिकडून आल्या सगळं.
बॉल भेटला, झाला आता बॉल भेटला.
भेटू दे, जाऊ दे.
बॉल म्हणजे त्याचा फेवरेट आहे.
हा जाऊ दे.
दाखव, दे इकडे, मी खेळते. चल आपण खेळूया.
हा खेळून दे, त्यालाच खेळून दे.
दे इकडं. झालं.
दिलं फेकून दिलं. हे पकडीतोय ग.
हम्म मग
तोंडात धरला
तोडून टाकणार तो आता सगळा.
तो बघ.
तोंडातच तो. आता बॉल विसरून जावा तुम्ही.
जाऊ दे. कोण खेळायला इथं बार कोणाला आहे मुंबईला.
त्या मांडणीत जाऊन बॉल घेऊन आलाय बराबर. हम्म ए चल या इकडं.
वास घेतोय अख्ख्या घरात.
तो आता दे देईल तुम्हाला. तो म्हणतोय मला टाका बॉल. दे इकडे, टाकते, या इकडं आण.
ते बघ ना, ते बघ.
कॅचा टायगर शी पडला.
हे.
दाखव इकडे, इकडे दे, इकडे दे, इकडे दे, मी टाकते या. दे टाकते ये. तू त्याला तुटणं झालंय, कडक आहे ना.
हम्म.
दे इकडे, दे इकडे, टाक टाक. चल तिकडे जा, बॅक जा, अजून मागं जा.
कसा वा, हे बघ कसं झेलतोय बघ तोंडात.
तुटतच नाही, त्याला तोडायचं इथं, पण तो तुटना झालाय. चावायला बघतोय तो, रबराचा असतोय तो तोडून टाकतोय. ए चल बॉल घेऊन
गेला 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 गेला.
चल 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 या, चला चल बॉल घेऊन आपल्याला चल.
असं तुकडं होतं रे ते, एवढं एवढंच होतं रे ते.
दे इकडे माझ्याकडे दे बॉल. तोंड दे, तोंड दुखाल, दे इकडे माझ्याकडे. अरे माझ्याकडे दे टायगर.
असंच होतं रे.
त्या किट्ट्यासाठी काठी घेतली.
मोठं झालं असतं ना असं दिसलं असतं.
हम्म, चला चल. इकडून जायचं का इथून जाऊया? इथून ये, इथून ये, इकडे माझ्या पुढे चल. इकडे इकडं तिकडे चल. ती बघ साक्षी आली बघ, ती बघ गावची साक्षी. चल तू गेली ना?
गळ्यात पड, गळ्यात पड साक्षीच्या गळ्यात पड.
अरे पण तू कामाला होती ना,
गळ्यात पड.
काल आली. <laughs> अरे ते हे किती लागले याच्या, बापरे.
आवाज द्यायला तुला.
बघू बघू बघू, थांब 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 थांब.
मग का नाही आला तुझा आवाज होतो? अरे एवढं उठवलं.
चल चल इथूनच जाऊ, चल. बॉल भेटलाय ना आता, आता बॉल भेटला, घरी बसायचं खेळत. चल बसायचं, इथं नाही बसायचं, घरी बसायचं. चल राहा तिथंच. अरे उगाच आलो इथून, आता परत त्या वासराला त्रास करत बसशील टायगर. शी चल, गाडीत नाही बसायचं, इकडे या. अजून गाडीत जायचं ना आपल्याला. कालच आलो नाही तर लगेच गाडीत चालला बसाय. चल तिथून गपचूप. तो वासरू बघ, वासरू घाबरते अजून. आहे बॉल, ये
काय घाबरत?
चल चल, देते बॉल तुला, चल बॉल देते बोलली ना, मग येणार. सगळ्यांची धुनी भांडी चालली तिथं आणि टायगर नाचतोय त्यामध्येच.
हा, टायगर नाचत सुटलाय.
मग
काय करे त्याला, काय इकडं का कधी तरी आल्यावर नाव.
मग टायगर प टायगरला बघून पळून जातात सगळी.
टायगर टायगर टायगर.
चला ते आरव आरू बघ कधीपासून शाळेत चालले. अग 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 पडला पडला पडला. चल धर, चल घरात देते, चल. आरू कुठे गेला का? आला बॉल घेऊन,
तोंडात तोंडात घातलं त्यांनी.
तोंडात घातला ना. खेळ म्हणा आता बॉल खेळत बस.
काल द्यायचं गया.
आता बस इथे एकटाच खेळत.
काल.